नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आज आनंदवन विद्यालयामध्ये चित्रकला या चित्रकलेची स्पर्धा होत आहे. तर या संदर्भामध्ये कोणत्या वर्गासाठी काय आणि शाळेमध्ये कोणता उपक्रम चालू आहे, शाळेचे ज्येष्ठ शिक्षिका कुलकर्णी मॅडम आपणास सविस्तर सांगतील. मॅडम, काय नेमकं चालू आहे?
नमस्कार सर. आज अतिशय उत्साहाचा दिवस आहे, 25 जानेवारी. तर त्यानिमित्ताने आम्ही काय चित्रकले स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मुलं निसर्गाशी किती जोडलेली आहेत हे पाहण्यासाठी आम्ही मुलांना निसर्ग चित्र दिलेलं आहे आणि पण त्याच्यामध्ये आपला तिरंगी झेंडा हा सहभागी, म्हणजे तिरंगी झेंड्याच्या कॉम्बिनेशन मध्ये आपल्याला निसर्ग चित्र काढायचं आहे. पहिली ते चौथी पर्यंत आपल्याला फुलपाखरू आणि तिरंगी झेंडा यांचं कॉम्बिनेशन करून काढायचं आहे आणि सहावी ते दहावी पर्यंत आपल्याला निसर्ग चित्र काढायचं आहे. प्लस तिथे तिरंगी झेंड्याचा कन्सेप्ट. मुलांचा उत्स्फूर्त सहभाग आहे आणि आमच्या शाळेमध्ये 4 दिवसापासून वेगवेगळे उपक्रम चालू आहेत. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त उत्स्फूर्त सहभाग घेत आमच्या विद्यार्थ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. धन्यवाद.
ओके, धन्यवाद मॅडम. आपण खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी माहिती दिलेली आहे. विद्यार्थ्यांना निसर्गाशी कसं जोडता येईल किंवा निसर्गावर कितपत त्यांना नैसर्गिक चित्र या ठिकाणी काढता येईल या संदर्भामध्ये तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे आणि या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेमध्ये विविध अशा स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांचा प्रथम आणि द्वितीय असा क्रमांक देखील या ठिकाणी निवडण्यात आलेला आहे. आणि जो विद्यार्थी प्रथम आलेला आहे किंवा द्वितीय आहे, तर अशा विद्यार्थ्यांना सन्माननीय जे प्रमुख पाहुणे असतील तर त्यांच्या हस्ते या ठिकाणी विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करण्यात येईल. जो चित्रकार आहे, ज्यांचं चित्र अति उत्कृष्ट आहे, तर अशा विद्यार्थ्यांना देखील प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येणार आहे. खूप छान प्रकारे चित्र या ठिकाणी फुलपाखरू, तिरंगा असे विद्यार्थी तयार करत आहेत. कोणत्याही पेपरवर कुठलंही चित्र नसताना देखील नैसर्गिक जे मनामध्ये कल्पना आहे त्यांची, ती संकल्पना प्रत्यक्ष पेपरवर काढण्याचा प्रयत्न करत आहेत चिमुकले विद्यार्थी या ठिकाणी. तसेच SB Rathod sir देखील या ठिकाणी प्रशिक्षक म्हणून या ठिकाणी आहेत. छान प्रकारे त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपलं नेतृत्व निभावलेलं आहे. कुलकर्णी मॅडम या ठिकाणी छान प्रकारे विद्यार्थ्यांना गायडन्स करत आहेत.
या ठिकाणी आमच्या शाळेच्या सर्व शिक्षिका या ठिकाणी विद्यार्थ्यांवर कशा प्रकारचे चित्र काढत आहेत यावर सुद्धा वॉच करत आहेत किंवा लक्ष देत आहेत पूर्ण. या ठिकाणी हे सुद्धा विद्यार्थी बसलेले आहेत, जे इच्छुक विद्यार्थ्यांनी पेपर देण्यासाठी बसलेले आहेत. ज्यांना चित्रांची आवड आहे, असेल नसेल, चित्रकलेची आवड ही सर्वांनाच असायला हवी आहे. अशा प्रकारे या ठिकाणी विद्यार्थी या स्पर्धेमध्ये चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवलेला आहे. तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि bell icon. Okay, thank you sir.